होईल दिवस तुझा उद्याचा होईल.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हे वाक्य आहे विंदा करंदीकरांचे. यावरून एका व्यक्तिमत्वाची प्रकर्षाने आठवण येते, ते म्हणजे पालाईगुडा तांडा येथील प्रशांत राठोड यांची. त्यांच्या प्रामाणिक सेवेची, त्यांच्या प्रामाणिक समाजसेवेची आणि प्रामाणिकपणे केलेल्या मदतीची निस्वार्थ सेवा सामाजिक सेवेच्या माध्यमातून प्रकर्षाने पुढे येत आहे. एक कर्तव्य अधिकारी असून प्रशासनाची धुरा सांभाळत सामाजिक सेवेची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेऊन अविरतपणे सामाजिक पराकाष्ठा कर्तव्यनिष्ठपणे पूर्ण करत आहेत, ते म्हणजे प्रशांत राठोड.
पेटल रान तुफान आले.
ज्यांनी हाक दिली त्यांना साथ देणारं व्यक्तिमत्व म्हणजे प्रशांत राठोड. प्रत्येकाच्या सुखदुःखात, चांगल्या वाईट घटनेमध्ये स्वतःला सावरणारे, स्वतःला धावून जाणारे आणि कर्तव्यनिष्ठ जपणारे मार्गदर्शक नेतृत्व म्हणून प्रशांत राठोड नाव एक आज पुढे येत आहे. नुकत्याच प्रयागराज येथे संपन्न झालेल्या कुंभमेळाव्यासाठी किनवट माहूर तालुक्यातील तब्बल 40 साधू संतांना प्रयागराजची वारी करून देणारे आणि आर्थिक मदत करणारे निस्वार्थ धार्मिक सेवा चिरकाल त्यांची आठवणीत राहील. धार्मिक मदत निरंतरपणे टिकून राहील, परंतु या धार्मिक कार्याबरोबर प्रशांत राठोड यांच्या माध्यमातून आज अनेक हात रोजगाराकडे वळले आहेत. सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक नेहमीच प्रत्येक कार्यात पुढाकार घेणारे प्रशांत राठोड आज एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून पुढे येत आहेत आणि या पद्धतीचे हात पुढे यायलाच पाहिजे. जोपर्यंत असे सामाजिक सेवेतील हात पुढे येणार नाहीत, तोपर्यंत समाजामध्ये जी दरी पाहायला मिळत होती ती दरी कदापि यापुढे पाहायला मिळणार नाही. कारण विजय कांबळेसारखे एका होतकरू तरुणाला त्यांनी आर्थिक मदतीच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला आणि विजय कांबळे यांच्यासारखे हजारो हात आज या रोजगाराच्या माध्यमातून आपल्या रोजगाराला स्वतःचा हक्क मानून प्रशांत राठोड यांच्याकडे प्रेरणादायी स्वरूपाने ते आज पाहत आहेत. प्रशांत राठोड यांच्या माध्यमातून किनवट आणि माहूर तालुक्यात सामाजिक सेवेचे माध्यम त्यांनी निर्माण केलं आहे. हे नाविन्यपूर्ण आहे आणि समाजात एक आदर्श निर्माण होत आहे. अशा या दानशूर व्यक्तिमत्वास ग्रेट सल्यूट.